हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे शिदोरीसाठी दिली जाणारी काही गिफ्ट्स जी की विहीणबाईसाठी दिली जातात, ब्रायडलसाठी म्हणजे नवरीसाठी दिली जाणारी गिफ्ट्स जे की तुम्ही सुपारी कार्यक्रम असेल किंवा एंगेजमेंटचा कार्यक्रम असेल अशा कार्यक्रमामध्ये तुम्ही अशी पॅकेजिंग करून शिदोरीही पाठवू शकता. तर व्हिडिओ हा एंडपर्यंत नक्की बघा, नक्कीच तुम्हाला यामधून काहीतरी आयडियाज नक्कीच मिळतील. सो व्हिडिओ हा कंटिन्यू करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच माझ्यासोबत शेअर करा. तर अशा पद्धतीने मी इथे नवरीचं सामान जे मेकअप सामान आपल्याला तिकडे द्यावं लागतं एंगेजमेंटमध्ये ते अशा पद्धतीने पॅकेजिंग केलेलं आहे आणि त्यावर असा काही एक छोटासा उखाणासुद्धा मी लिहिलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही नवरी
तर इथे ही एक परत एक छोटीशी भेट आहे वहिनींसाठी. तर इथे तुम्ही बघू शकताय, साडीशिवाय नाही साज, साडी हाच दागिना आहे, सौंदर्य खुलवते खास. तर स्वीकार करू आम्ही तुझा उदार मनाने, स्वीकार करू आम्ही तुझा उदार मनाने, लक्ष्मी येत आहे घरात प्रतीक्षाच्या रूपाने. तर अशा प्रकारे ही साडी वगैरे पॅकिंग झालेली आहे. इथे छोटासा स्टोनचा नेकलेस आपण तिला दिलेला आहे आणि सौभाग्य लेण्याचं प्रतीक म्हणून आपण तिला हळदी कुंकू सुद्धा दिलेला आहे आणि बांगड्या. तर गाईज, कशी झालेली आहे पॅकिंग नक्कीच सांगा.
सो अशा पद्धतीने पॅ पॅकेजिंग करून shidori पाठवली तर खूपच बघणाऱ्याला सुद्धा खूप ॲट्रॅक्टिव्ह असं वाटतो. सो तुम्ही ह्या आयडियाज यूज करून नक्कीच तुमच्यासुद्धा घरी कार्यक्रम असेल, एंगेजमेंट असेल किंवा एखाद्याचा सुपारी फोडण्याचा कार्यक्रम असेल तर अशा पद्धतीने तुम्ही शिदोऱ्यांची पॅकेजिंग करून व्यवस्थितरित्या पाठवू शकता. आणि इथे तुम्ही बघू शकता की संपूर्ण shidori अशा पद्धतीने दिसत होती. तर खूप अगदी सिंपलमध्ये डिम्पल अशी shidori बनून ही रेडी झालेली होती आणि बघणाऱ्याला सुद्धा सुद्धा खूप खूप छान असं याचं लुक आलेला होता. तर अशा पद्धतीने मी माझ्या भावाच्या एंगेजमेंटमध्ये एंगेजमेंट म्हटल्यापेक्षा त्याचा सुपारी फोडण्याचा कार्यक्रम होता. त्यावेळेस मी अशा पद्धतीची shidori पॅकेजिंग करून पाठवलेली होती. सो व्हिडिओ हा कसा वाटला नक्कीच तुम्ही कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्कीच तुम्हीसुद्धा या आयडियाज यूज करून नक्कीच अशा प्रकारची shidori पॅकेजिंग करण्याचा ट्राय करा. चला तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care, bye.